काँग्रेसचे माजी नगरसेवक व भाजपचे माजी नगरसेवक मिथुन भिसे यांनी एकत्रित येऊन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केल्यामुळे राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली आहे. दोघेही प्रभाग क्रमांक 10 मधील असून नामदेव काळे हे काँग्रेसच्या चिन्हावर नगरपालिकेला निवडून आले होते, तर मिथुन भिसे यांना माजी आमदार विलासराव जगताप यांनी स्वीकृत नगरसेवक पदाची संधी दिली होती. सध्या मिथुन भिसे हे आमदार गोपीचंद पडळकर समर्थक म्हणून ओळखले जातात. त्यातच यल्लामादेवी मंदिर रोडजवळील मातंग समाजासमती इथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी दोघेही माजी नगरसेवक उपस्थित होते. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी बांधकाम सभापती नामदेव काळे, माजी नगरसेवक मिथुन भिसे, आदिवासी पारधी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष राहुल काळे, डॉक्टर राजेश सकटे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. मात्र दोघेही माजी नगरसेवकांनी कोणताही राजकीय संदर्भ नसल्याचे स्पष्टीकरण दिले आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी एकत्रित आलो होतो, असे माजी नगरसेवक नामदेव काळे व माजी नगरसेवक मिथुन भिसे म्हणाले.